आंजी मोठी येथे महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशनच्या राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटना, भगवती व्यायाम प्रसारक मंडळ मोठी आंजी आणि वर्धा जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असा यांच्या संयुक्त विद्यमानं आंजी मोठी, जिल्हा वर्धा येथे सात फरवरी ते नऊ फरवरी पंचवीस ला राज्य व्हॉलीबॉल संघटनेच्या पंचेचाळीसवी सब ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा अत्यंत सुरळीत व सुव्यवस्थित पार पडल्या. स्पर्धेचं उद्घाटन सात फरवरी रोजी माजी खासदार रामदास तडस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि विजय डांगरे, अध्यक्ष, महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या अध्यक्षतेखाली तसेच वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील गफाड व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सोहळा सुनियोजितपणे सुरळीत पार पडला. या स्पर्धेला भाजपाचे लोकप्रिय आमदार राजेश बकाणे यांच्या आर्थिक पाठबळामुळे या स्पर्धा लोकाभिमुख झाल्या. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील आठही विभागाच्या मुले व मुलींच्या संघांनी भाग घेतला होता. आंजी ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतीच्या मैदानावर दोन राष्ट्रीय दर्जाचे मैदाने तयार करण्यात आली होती. मैदानावरती अत्यंत प्रकाशित प्रकाश झोतामध्ये या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. स्पर्धा साखळी आणि बाद पद्धतीनं घेण्यात आल्या. स्पर्धेचं बक्षीस वितरण नऊ फरवरी रोजी शिस्तबद्ध स्वरूपात संपन्न झाले.